बदलापूर प्रकरणी व महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडणाऱ्या घटनांच्या विरोधात इंडिया आघाडी महाविकास आघाडीच्या वतीनं धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी तोंडाला काळे मास्क लावून हाताला काळी रिबन बांधत बदलापूर आणि विविध ठिकाणी होणाऱ्या अत्याचाराचा आणि सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. आणि यावेळी मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीतील आणि इंडिया आघाडीतील मित्र पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. तोंडाला मास्क लावून कसल्याही प्रकारची प्रतिक्रिया न देता उपस्थित आमच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आले आहे.